तर nagpur जिल्ह्याच्या कामठी तालुक्यात देखील पावसानं मोठं नुकसान झालंय. विशेषतः गहू, चना, हरभरा या पिकांना मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. nagpur जिल्ह्याच्या कामठी तालुक्यात देखील अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. शनिवार पाठोपाठ रविवारी मुसळधार पावसासह काही ठिकाणी गारा पडल्या. या पावसानं हवेत गारवा निर्माण झाला असला तरी पावसानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. गहू, हरभरा यासारखी पिकं हाताशी आली आहे, तर कापणीचं काम सुरू आहे. यातच या पावसानं शेतकरी हवालदिल झालाय.
आमच्या हिरवा भाजीपाला, गव्हाचे नुकसान, सोल्याचे नुकसान, राहिलेला आता कापूस आहे, कापसाचे नुकसान, सर्वच शेतामध्ये जो आहे आपलं इतर माल सारंच नुकसान झालं ना. त्याबद्दल मागणी म्हणजे आता तुमच्यावर अवलंबून आहे बा, का भरपावती देता तुम्ही, काय करता हे तुम्ही करू शकता. आता हे तर सर्व जगातच झालं आहे ना.
आमच्या भाजीपाल्याचा पुरा सत्यानाश झाला आहे. पुरा गार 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 झाली आमच्या इकडे. आमच्या गहू नसतात, गहू झोपला पूर्ण, सगळं काही आमच्याकडे पूर्ण नुकसान झाली आहे. तर आम्हाला भरपावती पाहिजे.
आमच्याकडे हिरवा पालेभाज्या असून गहू वगैरे, त्यामुळे गव्हाला खूप जास्त नुकसान झालेलं आहे आणि त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्याच्या पण खूप जास्तच अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे सरकारला आम्ही एकच सांगू इच्छितो की आमच्या बाजारभाव जो आमचं नुकसान आहे त्याची चांगल्या प्रकारे आमच्याकडे थोडं लक्ष देऊन आमची नुकसान भरपाई करावी.